काय शोधतास?
आंबो
आंबे आता संपले.
आंबे. आता पावसाळ्यात
होते येते
आय
आंबे
काढले बघ.
असत दिसतात पण ते काठी वही
हे काय दोन तीन
कैरी असतली थंय आ घड एक
दिसतात आमका नाही दिसत.
आहे, दोन तीन आहे.
काठी नाही तर दगड होय म्हणून
काठी पाहिजे. जोरात पाऊस पडला ना का इकडे असा व्हाळ येणार आणि इकडे मग ते कुर्ल्या भेटतात, कुर्ल्या पकडायच्या.
अच्छा.
असं व्हाळ आहे.
आणि अजून पण काहीतरी बोलतात ना, काय मासे कुठचे धरणीचे मासे, काय चढणीचे मासे.
मासे पण असतात, चढणीचे मासे.
हा
ते इथे नाही, व्हाळ आहे.
अच्छा.
चढणीचे मासे तिकडे काय घालताय.
असं आवाज येतोय बघ ना पॅरट्सचा.
हा तिकडे पोपट आले. ते बघ, ते बघ.
हा नाही पोपट नाही, व्हाईट कलरचा पक्षी आहे कुठचा तरी,
कोणी हे अळू आहे ना हे?
काय माहिती.
थांब पुढे ये.
छोटे आहे पण.
चालेल ना, छोटी काय होते, भाजीच आहे, भाजीचा अळू आहे.
अच्छा भाजी.
घ्यायचा का?
हा घे ना, भजी बनवूया मग.
ह्याची भजी नाही आपण काय हे रोप येतात ना अशी बारीक बारीक, ते चिमण्या असं ना, ती पाखरं आहेत चिमण्या छोटी.
तू खातात.
आपल्या मुंबईसारखी नाही चिमण्या, ही वेगळी पाखरं आहेत छोटी, कलरफुल असतात. ती ना अशी रोपं उकडून काढत. अळूची तर भाजी लागली.
चला मित्रांनो, आमका काय रस्तो भेटाक नाही.
मम्मी घाबरलेली आहे असं बोला ना सरळ.
सगळं जंगल जंगल झालंय सगळं, त्याच्यामुळे आता काय वाट भेटत नाही आम्हाला. हे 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 कसली फळं ही बघा.
हा हे काहीतरी वेगळं आहे.
बाय.
सो आता आपण आज कुठे चाललो, कुठल्या दौऱ्यावर?
आता आपण असंच फिरत, आता पाऊस जरा थांबलाय म्हणून आपण जरा बाहेर फिरून येऊया. अरे वा,
ते लाडाने बकऱ्या सोडल्या आहेत ते बघ.
शेळी शेळी पण जरा असंच बघत फिरून.
शेळी बकरी पण आहे.
अरे बाई, बकरी शेळी शेळी.
हा या बाजूचा तर आशूने ऑलरेडी सगळं दाखवलेलं आहे तिकडे वरती डोंगरावर.
हा खूप वेळा
मी जरा थोडी नवीन असल्या कारणाने.
नवीन जागा दाखव,
अच्छा मी नवीन आहे म्हणून मला नवीन प्लेस.
हळूहळू जाणार.
हा गावी अशा वाटा असतात जायला.
पायवाट, याला पायवाट म्हणतात.
पायवाट.
व्हाळ व्हाळ एक भरतो व्हाळ. अजून पाणी म्हणण्यासारखं पाऊस पडला नाही ना, जोरात पाऊस पडला ना का इकडे असं व्हाळ येणार आणि इकडे मग ते कुर्ल्या भेटतात, कुर्ल्या पकडायच्या.
बोललेले पप्पा. म्हणून अच्छा.
असं व्हाळ आहे.
आणि अजून पण काहीतरी बोलतात ना, काय मासे कुठचे, धरणीचे मासे, काय चढणीचे मासे.
मासे पण असतात, चढणीचे मासे.
हा.
ते इथे नाही, हे व्हाळ आहे.
अच्छा.
चढणीचे मासे तिकडे.
असं थोडं पण काय हल्लं ना की भीती वाटते.
कारण हे कसं सगळं हिरवंगार झालंय ना आता, त्याच्यामुळे प्राणी असतात.
हम्म.
पावसाचे पाणी.
नशीब मी शूज घातलेत.
हे मांगर आहे.
हम्म. मशीन पण आहे कसलं तरी.
आम्ही ते फोटो काढलेले.
हम्म. अच्छा, ते घराचा जो फोटो होता तो इथला होता.
इथलं होतं हा. आणि ही मेर आहे, हे मेरेवरून असं काय घालताय.
आवाज येतोय बघ ना पॅरट्सचा.
हा, तिकडे पोपट आले. ते बघ, ते बघ.
हा, नाही पोपट नाही, व्हाईट कलरचा पक्षी आहे कुठचा तरी. बरं, कसे उडतात ते.
कोणी हे अळू आहे ना हे?
काय माहिती.
थांब, पुढे ये.
हा, हळू आहे.
अळू आहे. मग आपण जिसे धुंडा गली गली वो इधर मिली. हे अळू आहे. हा, नेऊया भाजीला.
छोटे आहे पण.
चालेल ना, छोटी काय होते, भाजीच आहे. भाजी चालू आहे.
अच्छा, भाजी.
घ्यायचा का?
हा घे ना, भजी बनवूया.
ह्याची भजी नाही आपण काय हात,
मग तू एकदा बनवलेली भजी ते.
ती ह्याची नाही, अळूवडीच्या पानाची. हे भाजीच आहे, हे अळू आहे. आणि हे बघ, हे काळी देंडी आहे ना, ही अळू आहे, हे अळू आहे.
हम्म.
आणि सफेद असेल ना तर 13 असते ते.
म्हणजे
13 म्हणजे त्याची ती हे गाठ्या म्हणतात, गाठ्या.
तेरा मेरा.
अळू आहे भरपूर आहे ग, होईल आपल्याला भाजी, बस होईल. काय पुढे बघूया काय मोठी पानं दिसतात काय.
हा अच्छा, येताना कापूया. कटर पण नाही आणला.
ते बघ, हे असं लावून ठेवतात.
हम्म.
पक्षी येतात ना इकडे, ते सकाळी सांगत होते ना आपल्याला, पक्ष्यांनी आमचं सगळं हे केलं धान्य.
बरबाद.
हे रोपं येतात ना अशी बारीक बारीक, ते चिमण्या असं ना, ती पाखरं आहेत चिमण्या छोटी, आपल्या मुंबईसारखी नाही चिमण्या, ही वेगळी पाखरं आहेत छोटी, कलरफुल असतात.
हम्म. खातात. हम्म.
ती ना अशी रोपं उकडून काढतात.
गवतात पात बया. हे बघ फुलपाखरू. हे पाणी आहे ते पाय कर. सावकाश चाल. हो, कुठून गेलास?
हे काय वाट दिलेली आहे देवाने. अरे नाही, मी तुला बोलली ना, हे असं डोंगर वाटतंय कारण माती नाहीये, असा दगड आहे.
बघ ना, हे बघ ना, छान वाटते ना,
छान वाटतंय तुला हे? हे मला वाटतं जळलंय.
म्हणजे युनिक आहे, युनिक.
युनिक.
वेगळं काहीतरी. जळलंय जळलंय जळलंय.
तेच म्हटलं, जळलंय ते.
हे आता आपण डोंगरात जाणार.
रस्ता आहे. डॉग्स बघ उभेच आहेत ऑलरेडी.
कुत्रे आहेत बाबा,
बाई मोठे कुत्रे आहेत, चल नको.
<laughs> मम्मी घाबरली.
कुत्रे आहे की हे माकडे आहेत?
कुत्रे आहेत.
नक्की
डॉग्स आहे तो, बघ ना, बघतोय तो बघ.
चला बाबा, मागे लागतील आपल्या. त्यांच्या एरियात नको जाऊया आपण, चला.
अरे ते बोलत होते ना, जे हे लावले आहेत म्हणून कुत्रे पण ठेवले आहेत.
हा अच्छा, नको आपण त्यांच्या एरियात नको, उगाच
आपण आपल्या रस्त्याने जाऊया.
प्लॅन प्लॅन कॅन्सल केलाय कारण इथे कुत्रे आहेत आणि कुत्र्यांना आम्ही तिघं पण घाबरतो.
हल्ला बोल होईल आपल्यावर. आणि मोठे मोठे आहेत एकदम, एकदम मोठे आहेत. आणि
<laughs> मी तर पहिलाच पळेन इकडून.
मी पहिला बघितला, एक बसलेला आहे,
माझ्या मग मी तेच बोलते, तो फक्त बसलेला आहे. मी तुम्हाला काय बोललीच नाही.
दुसरा धावत आल्यावर समजलं इथे नको बाबा.
अच्छा, तो धावण्याची सोडा. आशूचा कॅमेरा माझ्या हातात आहे.
तेव्हा आहेत कुत्रे तिथे.
कुत्रे आहेत तिथे. ते मला वाटतं हे आहे ना.
आपण पण आपल्यासाठी एक पाळूया, बुलडॉगच पाळूया.
आणि ते सांभाळणार कोण त्याला? तू जाशील मुंबईला.
तो एकटा राहील बरोबर.
हो, एकटा राहतोय.
मग मुंबईला घेऊन जायचं.
त्याला खाणं पिणं नको, इंग्लिशच नाही.
अरे मध्यंतरी तिघांचा पिक्चर आलेला आहे ते.
कु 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 कु.
हा कुठला पक्षीचा
सुतार असणार मग. हे बघ, फणस हवाय,
हे बघ,
कोयल पण असू शकते.
फणस हवाय का?
फणस आहे की ते हे आहे
फणस आहे, फणस. ते बघ त्यांनी गायरेत टाकलेत सगळे. हे बघ इकडे टाकलेत गायरेत काढून.
का?
नाही खात कोण, रसाळ आहेत ना.
खराब झाले, कोण खात नाही, रसाळ आहे.
हो, आज कशी यांना पालं आली? आपण मागे आलेलं तर नुसतं फुलं होती, पानं नव्हती.
आता पाऊस आहे.
आणि आता फक्त पानं आहेत, फुलं नाही आहेत.
हा, अजून एक महिन्याने नंतर फुलं येणार याला.
काय सीझन आहे म्हणजे, फुलं असली तर पानं नाही, पानं असली तर फुलं नाही.
पाऊस कमी झालाय. हा, असं.
हे चापा आहे, चापा, सफेद चापा. मागे आलं ना तर एक पण पान, एक पण पान नव्हतं ह्याच्यावर.
इथे पण तर पडलाय.
हा पूर्ण असं सफेद फक्त हे होते आणि फुलं भरपूर होती. आणि आता फुलं अजिबात नाही आहेत, तर पानच आहे.
चल,
आपण ही देवाला नेतो घालायला फुलं. आता आळू तरी आणायचा होता ना, भाजी करायला मिळाली असती. काय तुम्ही पण
पण मला भजी खायची आहे.
हे काहीतरी खा, आपण घ्यायला तर हवी होती ना.
मी तुला कालच बेसन आणून दिलंय.
करूया करूया.
माहिती नाही
हे गाडी जाते.
तुझ्या मॅडम काय बोलल्या नाही तुला
कोणत्या मॅडम.
त्या?
तुम्हाला लीना मॅडमशी अजून कुठल्या मॅडम माहिती आहे काय?
<laughs> अरे मॅडम,
जे जे पहिली फर्स्ट टू 10thमध्ये एवढ्या साऱ्या मॅडम झाल्या, पण ह्यांना फक्त एकच मॅडम माहिती आहे,
लीना मॅडम.
लीना मॅडम
लीना मॅडम.
हा
पूर्ण नाव पण माहिती असणार तुम्हाला, बोला.
नाही, पूर्ण नाव नाही माहिती आहे, पण हा जरा म्हणजे बोलायला चांगल्या होत्या.
हां,
असं काय नाही,
असं काय नाही,
असं काय नाही, हां बोलायला चांगल्या.
असं काय नाही म्हणजे नाही, बोलायला चांगल्या होत्या. कधी गेलो तर विचारत होत्या. हा नाही म्हणजे
बसा चहा पाणी पिऊन जा.
<laughs> बघ ना, पॅरेंट्स मीटिंगमध्ये मम्मीला बोलवायचे तर पप्पाच यायचे, आणि त्याच्यानंतर पॅरेंट्स मीटिंगला यायलाच सोडलं, कारण फोर्थ नंतर माझ्या मॅडमच चेंज झाल्या,
बोलायच्या. हा सायली, सायलीचे पप्पा. हा हा, नंतर मॅडम चेंज झाल्या तुमच्या,
म्हणून हे पण यायचे
सर आले होते म्हणून.
सर आले होते तुमचे.
<laughs> हा बोलतोय आणि
ते सर रागान बघायचे ना, म्हणून मग सोडूनच दिला मी.
एक तर माझी कंप्लेंट पण नसायची, तरी पण तुम्ही नाही यायचे.
तिकडे काय ती चढण आहे खूप.
असंच जायचं आहे ना, मतलब हे बघायची आहे ना भाजी.
भाजी इकडे येऊनच ना
चल ना तिथून हळूहळू, चल तिथे हळूहळू.
मामाच्या हाती. तू येते कशाला मग?
काय
आली की चल ना चल ना करते, मग तू येऊ नको. मामा सांगतो ना.
काय शोधतास?
आंबो
आंबे आता संपले.
आंबे आता पावसाळ्यात
होते येते.
काय
आंबे
अरे चालले बघ, हे काय दोन तीन
असत दिसत म्हणजे काठी वही
कैरी असतली थंय आ घड एक
दिसतात आमका नाही दिसत.
आहे, दोन तीन आहे.
काठी नाही तर दगड होय.
काठी पाहिजे ती,
ते बघा ना तिकडे आहेत घड, 4 आहेत तिकडे, 5 आहेत. बघ तिथे तर मस्त मोठा असा घड आहे.
पडाक होय ना.
काठी पाहिजे, काठी.
ओम.
काठीने काढता येईल.
दगड मारू का?
हो, दगडाने थोडी येणार आहे.
माझा नेम नाही ना.
हे ह्याच झाडाचे मला वाटतं त्यांनी आणून दिले.
अच्छा,
अरे इथं तर ते लटकत होते ते.
धनू ना हे ह्या लोकांच्या झाडाला
हा
लोकांच्या झाडाला लटकायचं काम करत होते ती लोक.
आंबे काढत होते.
ए बाई ए
कोण आहे कोण आहे?
चल
कोणतरी हाक मारली, थांबा.
कोण नाही ये.
नाही
ओ बोलले ओ.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. गेलं, लवकर या पुढे.
चला.
काय गेला नाही, मी दगड ढकलला.
पप्पांनी दगड हा तरी म्हटलं ही मम्मी तर घाबरवायचंच काम करते बाबा.
मग
हे ना असे झाळे असतात ना, तसं गेलं की तोंडावर.
मम्मी शू.
बापरे हो.
अरे
अरे हेच ते होते दोन कुत्रे तिकडे.
हो
तिकडे तेच होते.
हा मग मी सांगते ना, ती लोक काय करणार नाही जेव्हा पण असे
हा
आणि केलं तर
नाही
गावचे निघतात.
नको जंगलात.
करणार, चल.
अगं काय नाही करणार, चल.
अगं काय नाही करणार, आता एवढा
अरे नको चल,
अगं मम्मी चल.
उभे आहे तर काय करतायत का?
नको चल चल नको.
हा ते बघ, ती लोक जाणार पुढे, ती लोक वाट दाखवायला येतात, देव आहेत ती लोक.
मग त्यांना जाऊन दे, त्यांना जाऊन दे. अरे नको सायली,
अरे काय नाही करणार ते.
चल.
अरे नको,
<coughs> गळ्यात पट्टाय, चल.
हा ते त्यांच्या ओळखीचे आहेत, ते कोणत्या तरी कुत्रे आहेत ते त्यांचे.
हा चल
मी जाते बाबा, मी नाही
चल हळू.
चला रे, वाट दाखवा आम्हाला, वाट दाखवा, वाट वाट दाखवा.
ती लोक ते नाही का हरवल्यावरती ती एक गोष्ट होती, त्याच्यामध्ये कुत्र्यानेच तर वाट दाखवलेली.
चल.
बघते परत पाठी. सायली तू एक तर घाबरा, तुम्ही जा, मी नाही.
अरे येऊ दे का
मी नाही घाबरत त्याच,
सायली चल, नको चल, नंतर येऊया चल.
आता सगळा व्हिडिओ मध्ये आलं.
येऊ दे.
जाऊ दे ना. व्हिडिओचा नाही फरक पडत, तो बघतोय
मग तो बघतो एवढा.
पण करणार नाही काय. ती लोक वाट
अरे हेच ते होते दोघे दोघे जण.
असू दे, नको नको चल, दुसरीकडे जाऊया.
दाखवतात ती लोक.
अरे ते आपल्या बरोबरच होते.
असू दे, नको चल.
मम्मी घाबरली.
हे बघ तुम्ही दोघं धावाल, मला धावायला पण नाही येत. ते बघ, हे बघ.
ए तू काय येतोय आमच्या मागून? आम्हाला गरज पडली की ये ना, आता नको येऊ.
ते नको चल.
तू एक काम कर, शंकरला याच्यावर बोल, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, ये लवकर. अरे भाचीला आपला दाखव काय आहे ते.
हा म्हणजे सगळं काय मामाच दाखवणार
हा
त्यांना वाटतं तुमच्याकडे काहीतरी आहे. हे स्वतः भित्रे आहेत पण आपल्याला हे करताय.
नाही. ओ पप्पा उगाच त्यांना हे करू नका.
तू चल पुढे,
तू चल पुढे बिडे काय.
मी राहतो मागे, जा.
हा ती लोक काय नाही करत आहे एवढं नक्की ह्यांच्यासोबत आले असणार आहे का.
अरे ते ह्याच्या बरोबर आले असतील.
हा हे आजोबा आहेत ना, ह्यांच्यासोबत आले.
हो हे तुमच्या बरोबर इले दोघे, हे दोघे तुमच्या बरोबर इले हो, हे दोघे तुमच्या बरोबर इले.
कुत्रे
हा बरोबर.
काय करीत नाही ना,
बघ बोलली ना मी.
तर गेले ना ते,
काय गेले हे बघ.
ते जाऊ दे, मग जाऊया आपण.
कैरी आहे ना, आंबे नाही. हे बघ इथे इथे कॉर्नरला. हा इथे इथे खाली.
झेलायला पाहिजे.
मला तरी कुठे दिसतायत ते त्या
ते काय ते बघ ना,
मला पण नाही दिसत.
4 आहे, 4.
मराठीत बोल.
4 आहे, 4.
हा,
मी सेमी इंग्लिश आहे ना. <laughs>
पडला.
कैऱ्या आहेत ना बारके आहेत.
कैरी आहेत.
हा, ती पिकी पडली आता. उचलेल तिकडे पिवळे असेल तर घे. दोनच घेते मी, दोन खाणार.
ठीक आहे का कच्चा?
कैरी आहे,
कच्चे.
अरे मग
या तुम्ही, या दोन.
कैरी आहे, कैरी आहे.
कैऱ्या आहेत त्या.
हां, थोडं
किती घे, दोन घे तिथे.
ह्याचं
पिकले नाही ना.
ते बघ, ते बघ साहेब, ते बघ.
आहे पण
तो पिकलेला आहे, तो घे.
तो घे.
पकड.
हा नको, हे घे, हे घे. कच्चे नको, ते घे पिका.
तेच गेले ना पकड. 2 आहेत तिथे, पुढे पण आहे त्याच्या.
हा, लोणच्या.
लोणच्याला बोला.
हा बरोबर, काल लोणच्या.
पिकणार ते 2 दिवस ठेवलं ते.
हे पाडते ते तिथे पण आहे अजून एक तुमच्या पायाजवळच
हा, पायाजवळ आहे.
मागे आहे.
मागे
मागे.
थांबा. तसं नाही कसं खाल्लं
नाही खरं.
काय खराब आहे?
खाल्लेलं आहे.
हा पीक आहे. तुम्ही ह्या घरातले?
हम्म.
हां हां.
नवीन झालं.
काय
हा पिका आहे का?
आपण ठीक आहे.
हा पिकेल नंतर.
हा एवढ्या लहान वयात पिकला. हा पिकेल 2
हा मग
चला बस झालं.
दिवस.
ते पाटील, पाटील तुम्ही?
नाही नाही, हे
नाही नाही,
आहे आहे खरं बांदोड्याचे.
हा या राठेवड्याचे आम्ही.
हे पाटील होय, बाबल पाटील काय म्हणतात ना.
हा ते हे तिथे
हे हे पाटील, ते हे आम्ही धुरी खाली.
हां हो हां
ते सफेद घर आहे ना वाटेवर ते.
हां.
राठवड्यात कोणाक ओळखतात? राठवड्यात
हो आपले आजोबा तुम्ही.
हा ते आम्ही भाऊ पण आहे.
हो हां हां.
चल,
चला.
नमस्कार
रिस्क नाही घ्यायची.
मित्रांनो, जरा व्यत्यय आला, ते दोन कुत्रे आले, आम्ही सगळे घाबरतो कुत्र्यांना, त्याच्यामुळे आता पुन्हा आम्ही त्याच वाटेने चाललो आहे.
<laughs> परत
<laughs> पुन्हा त्याच वाटेने चाललो आहे आणि आता आम्हाला अजून पण रस्ता माहिती नाही, पण तरी पण चाललो आहे आम्ही. बघूया आता पुढे, तुम्ही एन्जॉय करा, फक्त फक्त एन्जॉय करा तुम्ही.
मामा कमेंट कर कमेंट बॉक्समध्ये प्लीज की आम्ही बरोबर चाललोय की नाही. कोणतरी हॉकी मारतोय
आता कोण?
मला बोल
अहो आपण इथून उतरलो आणि इथे मी घसरली नाही का, दोनदा धडपडत आली.
इथे तुझा का
इथून.
चला हा, आपण इथे शेगलाची भाजी बघूया.
अळूची तर भाजी लागली.
चला मित्रांनो, आमका काय रस्तो भेटाक नाही.
मम्मी घाबरलेली आहे असं बोला ना सरळ.
सगळं जंगल जंगल झालंय सगळं, त्याच्यामुळे आता काय वाट भेटत नाही आम्हाला. हे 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 कसली फळं ही बघा.
हा, हे काहीतरी वेगळं आहे.
काय आहे?
काय?
मी नाही हात लावणार, पता चला की जहरीले आहे मग.
<laughs>
जहर दे डाल सबको.
हे बघा ना,
चल
करवंद पण नाही. काल तर गेलेली बरोबर आता.
वर आली, खाली कुठे गेली?
पकड.
हा चल आता.
वर चढू शकते.
आडवे पाय लाव, आडवे. अरे मग आंबा नको पकडू.
आंबे नको, आंबे पकडते.
हा हात पकड.
आंबे हात पकडते ना.
हा,
थांबा, चला चला.
झालं दोघांचं.
आता तू काय पकडतेस?
आडवे लाव, आडवे.
हा मला माहिती आहे, बरोबर बरोबर आहे ना. गाडी चला, गाडी
काय आहे?
तू येतेस मग तू राहा,
घेऊन जाऊया. हिला राहू दे ग.
तू येतेस मग तू राहा.
मी हिला घेऊन जातो
शहाणे बघ, तू येतेस मग तू राहा.
मथुरा. गाडीची चावी कुठे आहे?
घरात. आहे.
टिबलशीत जावं लागेल.
हा मग चल. ह्यांना येते का चालवायला?
तू घेशील ना ट्रिपल सीट?
चल, तुम्हाला नाही घेत तू.
ते बघ आला, तो बघ आला दुसरा आपला राखणदार आला बघ.
हा कुठं? हा तर रोज येतो रे यार, रोज येतो, पण फक्त सुसू करायला येतो.
आला, त्याला सुसू झाली की तो धावत येतो.
आणि हा पण त्याच्या मागून येतो काळा.
हा, हे दोन जोडी आहे.
आलात?
हे भटकेवाले आहे.
अरे घाबरू कशाला, मला घाबरून पळाला.
हे पाय
पहिल्यांदा असा कुत्रा बघितला मी जो मला घाबरून पळाला. हा
जरासं माड पाऊस येईल वाटते ग,
अरे नको जाऊ, तो बघ भरलाय पाऊस.
भरलाय.
उगाच तिथे जाऊन भिजून येण्यापेक्षा नंतर जावं उद्या.
मला माझा रेनकोट घालू दे.
चल आपण आता मागचं बघूया झाडं आपली. ये लावते.
ती बघ.
उद्या जा, उद्या. उद्या पण आत्र्याला जाणार आहे ना? चल
ए आपण झाडं लावली ती बघूया.
अरे पण मला एक राऊंड तर मारून येऊ दे गाडी.
कुठे?
इथे.
आता एवढी आलीस ना, तिथे काय आहे?
अरे तिथे तिथे गाडी घेऊन.
चल गपचूप, उद्या जा.
चल, झाडं बघूया.
झाडांचा हाल हवाल घेऊया. इकडून ये तू.
अरे द्या
ए तू इकडे ये,
काय देऊ,
रेनकोट.
इकडे तू.
काय देऊ तुला?
रेनकोट कशाला हवाय? सायली तुझं नाक कडे हो
कॅमेरा बंद कर आता.
अरे तिथे फक्त जाऊन येते.
नको, चल इकडे.
उद्या जायचं बोलताय, बोलले ना.
आला पाऊस.
हा मग आता जा.
या.
द्या रेनकोट.
नको नको, या या, वर या, वर या, वर या, वर या, वर या.
आता चला, आता घरी चला. चला, विषय संपला, संपला, चला.
जास्त भिजायचा नाही, चल.
पावसाळ्या पावसात नाही गाडी चालवायची. चल.
आणि भिजायचा पण नाही जास्त.
अजिबात भिजायचं नाही.
आपली तब्येत सांभाळायची इकडे.
आपल्याला जमत नाही हवामान.
हा, पाऊस नसताना आपण आलो ना एवढा फिरून.
पाऊस पण छान आहे बघ, इथे आल्याबरोबर आला.